मिरज रेल्वे लोहमार्ग पोलिसांची कारवाई,,गहाळ झालेले चौदा मोबाईल सापडले, दोघांना अटक. मिरज लोहमार्ग पोलिसांनी कर्नाटकातील दोघांवर कारवाई करत सुमारे अडीच लाख रुपये किमतीचे चौदा मोबाईल हस्तगत केले. यामध्ये मिरज लोहमार्ग पोलीस दलाकडे नोंद गुन्ह्यातील एक मोबाईल व गहाळ म्हणून नोंद असलेल्या तेरा मोबाईलचा समावेश आहे. पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. याबाबत लोहमार्ग पोलीस दलाकडून देण्यात आलेली अधिक माहिती अशी की मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याकडील सर्व्हेलन्स पथकानं सीईआयआर पोर्टलद्वारे प्राप्त सीडीआर व एसबीआर उत्कृष्टरित्या पडताळणी करून ही कारवाई करण्यात यश मिळवले. याद्वारे कर्नाटकातील सराईत गुन्हेगार विठ्ठल शिंगाडी मटगुडू, वयवर्ष पंचवीस, राहणार बेळकुड, तालुका चिक्कोडी व मल्लाप्पा रायप्पा गडकरी, वयवर्ष बत्तीस, राहणार कुर्णेवाडी, तालुका हुक्केरी या दोघांना अटक केली. त्यांच्याकडून पोलिसांना मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याकडे नोंद असलेल्या गुन्ह्यातील एक मोबाईल व गहाळ मालमत्ता नोंद असलेले तेरा मोबाईल मिळालेत. सुमारे दोन लाख सत्तावन्न हजार रुपये किमतीचे एकूण चौदा मोबाईल पोलिसांनी हस्तगत केलेत. मिरज लोहमार्ग पोलिसांनी दोन्ही संशयितांना अटक करून दिनांक वीस फेब्रुवारी रोजी न्यायालयासमोर हजर केले. पुणे लोहमार्ग पोलीस दलाचे अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार, सोलापूर लोहमार्ग पोलीस दलाचे उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड, मिरज लोहमार्ग पोलीस दलाचे निरीक्षक संभाजीराव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याकडील पोलीस हवालदार मोहसिन पटेल, तानाजी पसारे, तौफिक पटेल, सूर्यकांत कांबळे, अन्सार मुजावर, अनिल घोलप, विनोद कांबळे यांच्या पथकानं ही कारवाई केली.